शाहू महाराज उमेदवार म्हणून उभा राहिल्यानंतर समोर कोणी उभं राहायला नको होतं, पण शाहू महाराज यांच्या विरोधात भाजप एका गद्दाराला उभा करतील असं वाटतं नव्हतं, अशा शब्दात युवासेना प्रमुख Aditya thackeray यांनी sanjay mandlik यांच्या उमेदवारीवरून तोफ डागली. kolhapur लोकसभेचे शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ Aditya thackeray यांची सभा kolhapur त पार पडली. यावेळी बोलताना आदित्य यांनी भाजपवर कडाडून हल्लाबोल केला. एकही भूल कमल का फूल असा प्रतिसाद नागरिक देतात. एक मन की बात नहीं होगी, सबके मन की बात होगी, असेही ते म्हणाले. Aditya thackeray म्हणाले की, शाहू महाराज घराण्याचे आणि माझ्या घराण्याचे वेगळे नातं आहे. राजर्षी शाहू महाराज आणि प्रबोधनकार ठाकरे यांचे चांगले संबंध होते. त्यांनी पुढे सांगितले की, देशाच्या हितासाठी आम्ही महाविकास आघाडी निर्माण झाली होती. दोन हजार एकोणीस साली बंटी साहेब यांनी मला सांगितलं होतं, आदित्य काळजी करू नको, आमचं ठरलं आहे. त्यांनी सांगितले की, भाजपच्या चारशे पारचा आता तडीपार होणार आहे. यावेळी समोरून तोच आवाज येताच त्यांनी एका कार्यकर्त्याला व्यासपीठावर बोलवून पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. ते म्हणाले की, दहा वर्षे हे सरकार एका व्यक्तीचे, एका पक्षाचे होत. तुम्ही फक्त मन की बात ऐकायचं, तुमचं कधी ऐकलंय का? दहा वर्षांपूर्वी जे जुमले होते त्याचे नाव आता केवळ गॅरंटी हे नाव दिलं.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.